शरद पवारांना या वयात त्यांची कौटुंबिक समस्या सोडवता आली नाही, ते महाराष्ट्राच्या समस्या काय सोडवणार, असा जळजळीत सवाल केलाय पंतप्रधान Narendra Modi यांनी. लोकसभेच्या रणधुमाळीत राजकीय नेत्यांचे दौरे, प्रचारसभांचा झंझावात सुरू आहे. पंतप्रधान मोदी यांच्या प्रचारसभा महाराष्ट्रात झाल्या तेव्हा त्यांनी राष्ट्रवादीचे अध्यक्ष sharad pawar यांच्यावरती टीका केली. त्यावरून राष्ट्रवादी आणि uddhav thackeray शिवसेनेनं मोदींवरती पलटवार केलाय. पण मोदींनी पुन्हा एकदा sharad pawar यांच्यावरती हल्ला चढवलाय. पक्ष फुटल्यामुळे उद्धव ठाकरेंची शिवसेना आणि शरद पवारांची राष्ट्रवादी या दोन्ही पक्षांना सहानुभूती मिळेल का, असा सवाल विचारला जातोय. तो मोदींना देखील विचारण्यात आला. त्यावर या दोन्ही पक्षांसंबंधी त्यांनी महत्वाची विधानं केली. TV9च्या मुलाखतीत ते सविस्तर बोलले. या व्हिडिओमध्ये त्याबद्दलच सविस्तर जाणून घेऊ. त्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण पहा आणि BAKHARLIVE हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. पंतप्रधान Narendra Modi यांनी sharad pawar यांच्यावरती शरसंधान साधलंय. पुण्यातल्या सभेत त्यांनी शरद पवारांना भटकती आत्मा असं म्हणत त्यांच्यामुळेच राज्यातलं राजकारण अस्थिर झाल्याचा आरोप केला. आता त्यांनी पुन्हा एकदा पवारांवरती निशाणा साधलाय. ज्यांना आपलं घर सांभाळता येत नाही ते महाराष्ट्र काय सांभाळणार? त्यामुळे अशा राजकारण्यांबद्दल महाराष्ट्रात बिलकुलच सहानुभूती नाहीये, उलट संताप आहे, अशा परखड शब्दांमध्ये पंतप्रधान Narendra Modi यांनी sharad pawar यांच्यावरती नव्यानं शरसंधान साधलंय. शरद पवारांना महाराष्ट्रात सहानुभूती मिळेल का या प्रश्नावर बोलताना मोदी नेमकं काय म्हणाले बघा. त्यांना कशी सहानुभूती मिळेल? सहानुभूती तर भाजपच्या बाजूने आहे. मुळात शरद पवारांची समस्या ही राजकीय नाहीये, ती कौटुंबिक समस्या आहे. आपल्या पक्षाची धुरा काम करणाऱ्या पुतण्याच्या हातात सोपवायची की आपल्याला मुलगी आहे म्हणून तिच्या हातात सोपवायची, ही त्यांची कौटुंबिक समस्या आहे. आणि शरद पवारांना या वयामध्ये ती साधी समस्या सोडवता आलेली नाहीये. त्यामुळे महाराष्ट्राच्या जनतेला वाटतं पवार साधी कौटुंबिक समस्या सोडवू शकत नाहीत तर महाराष्ट्राच्या समस्या काय सोडवतील? त्यामुळे शरद पवारांविषयी महाराष्ट्रामध्ये सहानुभूती नाही तर राग आहे, असं थेटपणे मोदी म्हणालेले आहेत. हे तर झालं sharad pawar यांच्याबद्दल. आता याच मुलाखतीत मोदींनी uddhav thackeray आणि एकूणच शिवसेनेवर देखील भाष्य केलंय. ते म्हणाले, औरंगजेबाचा सन्मान आणि सावरकरांचा अपमान करणाऱ्यांबरोबर uddhav thackeray बसले, त्यांनी सत्ता भोगली, ही त्यांची चूक आहे. बाळासाहेबांनी कधीच अशा लोकांबरोबर तडजोड केली नसती, कारण बाळासाहेबांचे विचारच हे पूर्ण वेगळे होते. शिवसैनिकांसाठी बाळासाहेब कायम जगले. बाळासाहेबांनी माझ्यावर अतिशय प्रेम केलं, त्यांचे ऋण मी विसरू शकणार नाही. भाजपचे आमदार जास्त असताना देखील शिवसेनेचा मुख्यमंत्री आम्ही केला. आमची बाळासाहेबांना खरी श्रद्धांजली आहे, अशा भावना Narendra Modi यांनी व्यक्त केलेल्या आहेत. uddhav thackeray यांच्याबद्दलही त्यांनी मत व्यक्त केलंय. ते म्हणाले, uddhav thackeray हे काही माझे वैयक्तिक शत्रू नाहीयेत. बाळासाहेबांचे पुत्र या नात्यानं त्यांच्याशी परिवाराशी संबंध आहेतच. ते जेव्हा मुख्यमंत्री होते आणि त्यांची तब्येत बरी नव्हती तेव्हा रश्मी वहिनींच्या मी सातत्यानं संपर्कात होतो. फोनवरून त्यांच्या तब्येतीची विचारपूस चौकशी करत होतो. एकदा स्वतः उद्धव ठाकरेंनीच फोनवर मला सल्ला दिला, तेव्हा मी त्यांना स्पष्टपणे ऑपरेशन करून घेण्याचा सल्ला दिला. आजही uddhav thackeray संकटात सापडले तर मी परिवाराच्या नात्यानं मदत करणारा पहिला व्यक्ती असेल, पण ही बाब फक्त परिवार आणि व्यक्तीपुरतीच मर्यादित राहील, राजकारणाशी त्याचा संबंध असणार नाही, हे स्पष्टपणे बोलायला देखील Narendra Modi विसरले नाहीत. ज्या दोन पक्षांमध्ये फूट पडली त्या दोन्ही नेत्यांबद्दल मोदी काय म्हणाले त्याचा एक ग्राफिक्स बघूयात. पवारांबद्दल काय म्हणाले? काम करणाऱ्या पुतण्याला सोडून मुलीच्या हाती पक्षाची सूत्र दिली. पवारांची समस्या राजकीय नाही, कौटुंबिक. कौटुंबिक समस्या सोडवू शकत नाहीत ते राज्याचे प्रश्न काय सोडवणार? त्यांच्याविषयी महाराष्ट्रात सहानुभूती नाही, राग आहे. ठाकरेविषयी काय म्हणाले बघा. औरंगजेबाचा सन्मान करणाऱ्यांसोबत सत्तेत गेले. बाळासाहेबांनी अशी तडजोड कधीच केली नसती. uddhav thackeray माझे वैयक्तिक शत्रू नाहीत. ठाकरे परिवाराशी स्नेह कायम, पण त्याचा राजकारणाशी संबंध नाही. एकूणच पंतप्रधान Narendra Modi यांनी sharad pawar आणि uddhav thackeray यांच्याविषयीची आपली मतं ही सडेतोडपणे या मुलाखतीच्या निमित्तानं मांडली. त्यांना विचारण्यात आलेले प्रश्न हे सर्वसामान्यांना देखील पडलेले प्रश्न आहेत, त्यामुळे त्या संदर्भातली शंका दूर करण्याचंच काम Narendra Modi यांनी केलं. आता उरली सुरली शंका दूर होण्यासाठी 4 जूनची वाट पाहावी लागणार आहे. हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून सांगा. या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. आमच्या फेसबुक, एक्स आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करा. धन्यवाद.